क्या बात आहे, बघूया आपण या ठिकाणी 4 थर यशस्वीरित्या पाचवा गोविंदा आणि क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नागझरी संघासाठी. या ठिकाणी पाचवा थर यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि क्वालिफाय दोन्ही संघ त्यांचे महिला पुरुष दोन्ही संघ या ठिकाणी 4 आणि 5 असे त्यांनी बक्षीस पात्र झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच त्यांनी येऊन या ठिकाणी बक्षीस घेऊन जायचं आहे. दोन्ही संघांना विनंती आहे. जल्लोष झाल्यानंतर याच्यानंतर पुढील संघ जय हनुमान गोविंदा पथक बोनंग यांनी तयार राहायचं आहे. पुढील लगेच ताबा घ्यायचा आहे. बोनंग नंतर कुठला संघ असणार आहे? 7 7.
हाँ, कड़वी है जवानी, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों आग देखते हैं, मुझको तो दिखता है इसमें
भाई बजातो ना भाई.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा साबिर.
एक लजरन सजना मुखडा चंद्रावानी फुलला ग.
राजा मदन हसतो कसा की जीव माझा फुलला ग.
एक लजरन सजना मुखडा चंद्रावानी फुलला.
धन्यवाद धन्यवाद. आणि दोन्ही महिला आणि पुरुष संघांना विनंती आहे की लगेच त्यांनी स्टेजवरती येऊन आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. आणि यांना श्रद्धा पवार यांच्याकडून 2100 रुपयाचं बक्षीस आलं, ते पण स्वीकारायचं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. खरंच खूप सुंदर अशी त्यांनी या ठिकाणी कामगिरी केलेली आहे आणि आपल्या गावाचं.